आज लय आनंद होतो.
हां.
लय जणांनी वायदी मागितली होती आमच्याकडं,
बर
पण मग आमची परिस्थिती नसल्यामुळं वायदी देऊ शकत नाही.
बर बर. छकडीत कसं काय पळालं?
छकडीत आज पहिला गुलाल आहे आमचा 5 महिन्यापासून.
बरं बरं. छकडीला पाहिलं. बरं. काय काम
आमचा बैल पळतो, त्याच्यामुळे वायदी कसं काय देता येईल?
काय काम करता दादा तुम्ही?
मी एअरपोर्टला कामाला आहे.
बरं. किती मानधन मिळतं तुम्हाला? पगार किती?
11,000 रुपये पगार आहे.
हां. किती?
आमच्या आनंद अश्रू आणि ह्या दादांमुळे ना आमचे ते आनंदातले अश्रू बाहेर पडले.
बरं बरं. असू द्या, आनंद साजरा करा. असंच तुम्हाला पैऱ्याला आता अडचण येणार नाही. पहिला
म्हणजे आतून बहरलो आम्ही आता.
आनंद अश्रू पण आणि पाऊस पण वर्ताव करून.
वरचा हो बघा, मेघराजा पण आमच्यावर बरसलाय.
मित्रांनो, या दादांनी बऱ्याच हाक मारले आणि फोन पण करायला लावली इतरांना. तर विशेष म्हणजे आज जी सातव्या क्रमांकाची शेवटच्या क्रमांकाची बैलजोडी राहिली. काय नाव आहे दादा इथं?
खंड्या.
खंड्या. आणि पलीकडचा सोन्या.
सोन्या.
खंड्या आणि सोन्याची गाडी पळाली.
हो हो.
बरं मित्रांनो, खंड्या आणि सोन्याची गाडी ही या सासवडच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली. दादा, किती वर्षानंतर गुलाल लाभलाय तुम्हाला?
गुलाल आम्हाला भरपूर वर्षापासून झाला, कारण जोडत देत नव्हता आम्हाला कोणी.
कमी तर कमी.
हां
या दादाने आम्हाला साथ दिली.
हां.
दादा आले शिर्डीवरून आपल्यासाठी, 3:30 वाजता आले रात्री.
बर बर बर.
त्यांनी
आणि दादा, तुम्ही गाव कोणतं?
आमचं गाव उरुळीच देवाचे, पण हे शिर्डीवरून आपल्याला जोड देण्यासाठी थांबले.
हां, उरुळी. हां, तुमचं नाव काय?
तुकाराम शेठ आगलावे.
किती वर्ष झालं तुम्हाला जोड भेटत नव्हती किंवा?
कमीत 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 कमी 3 वर्ष झाले.
3 वर्ष झालं शर्यत सुरू झाल्यापासून जोडत भेटत.
हो हो.
तुमच्या बैलाचं नाव काय?
खंड्या.
खंड्या. मला बऱ्याच जणांनी फोन केले की तब्बल 1 वर्षानंतर गुलाल भेटलेला आणि सातवा क्रमांक, कसा आनंद होतोय काय?
हो, खूप आनंद झाला आहे.
आज गाडी कोणी चालवली?
गाडी आमचं सोन्या आहे, सोन्या ड्रायव्हर म्हणून बोळेकर आहे.
गटाला, सेमीला, फायनलला एकच ड्रायव्हर होता का?
हो, नाही, सनी ड्रायव्हर उरुळी देवाची.
कुठे ड्रायव्हर? सनी ड्रायव्हर उरुळी देवाची गेला का ते? बरं बरं.
हो, गेला.
मला एक सांगा की हां, बर
आम्ही दुसऱ्यांना फोन केला की ते वादी मागवत होते, द्या 50,000 रुपये, द्या 51,000 रुपये, तरी पण बैल मोकळा नाही म्हणायचं.
बर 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 बरं बरं.
हे झालेलं आहे.
50,000 तुम्ही द्यायला तयार झाला ते नव्हते म्हणत काय? बरं.
नाही, काय बोलतच नव्हते, नुसते म्हणत होते पायरा झालेला आहे, नंतर कधीतरी बघू.
होय. हां. बरं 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 बरं. आणि आज जे तुमचे पैरेकरी ते कुठून आले?
हे शिर्डीवरनं आले दादा.
शिर्डीवरून आले. काय नाव तुमचं दादा? नाव सांगा दादा. तो अमोल.
अमोल सोनवणे. सोनवणे, शिर्डी, शिर्डी काकडे एअरपोर्ट,
कुठलं गाव? का एअरपोर्टच्या तिथं आहे, काकडीजवळ, म्हणजे 5 किलोमीटरच्या आसपास शिर्डीपासून 14 किलोमीटर पडतं एअरपोर्ट.
14 किलोमीटर.
बरं बरं. काय मला सांगाल, काय बैलाची खासियत काय, कुठल्या खांदी पळतो?
बैल उजव्या खांदी पळतो, घोड्या बैलात.
बरं बरं. घोडा बैलात पळतो. काय नाव आहे बैलाचं?
सोन्या.
सोन्या. आज कसं वाटते तुम्हाला, नंबर केलाय सातवा?
बरोबर. आज लय आनंद होतो.
हां.
लय जणांनी वायदी मागितली होती आमच्याकडं,
बर
पण मग आमची परिस्थिती नसल्यामुळं वायदी देऊ शकत नाही.
बर बर. मग आज काय झालं?
हे दादा 4 महिन्यापासून आमचं नियोजन चालू होतं. आज नियोजन फिक्स झालं. आज गाडी पळवली.
आनंद झाला का नाही?
खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला. आता काय इथंच ह्या भागातच येणार पळायला कसं काय?
नाही, आमची दोन्ही पण भाग चालवणार.
दोन्ही पण. गोड्या बैलात कसं काय पळतो तो?
घोड्या बैलात पण नंबर एकला.
आणि इकडं छकडीत कसं काय पळाला?
छकडीत आज पहिला गुलाल आहे आमचा.
बरं बरं, छकडीला पहिलं.
5 महिन्यापासून.
बरं बरं बरं. कशामुळे गुलाल होत नव्हता, कशामुळे पैरे होत नव्हते?
जो बैल देत होते तो आमच्या बैलाला पुरत नव्हता आणि चांगले बैल मागितले तर वायदी मागायची.
वायदी मागायची. किती मागायची वायदी?
वायदी मागितली माझ्या 51,000 रुपये.
बरं, मग काय झालं, वायदी द्यायला तयार झालं तरी भेटलं का नाही काय? पाय काय काम
परिस्थिती नसल्यामुळे वायदी देऊ शकत नाही. आमचा बैल पळतो त्याच्यामुळे वायदी कसं काय देता येईल?
काय काम करता दादा तुम्ही?
मी एअरपोर्टला कामाला आहे.
बरं, किती मानधन मिळतं तुम्हाला, पगार किती?
11,000 रुपये पगार आहे.
किती?
11.
11. कसं काय मग ह्यो नाद कसं काय पूर्ण करता, एवढ्या लांब यायचं जायचं?
आता शेती बघून एक महिन्याचा पेमेंट काढून वडील पण काम करतात, भाऊ पण काम करतात, त्याच्यातून पैसे गोळा करून जीवनात चालू ठेवतो.
वडील कशात काम करतात?
वडील शेती करतात.
शेती करतात. बरं बरं. आज पण आनंद आहे ना, हे आनंद अश्रू आहेत ना तुमचे?
हो, आनंद असतो.
बरं बरं. वडिलांचं नाव काय?
विकास सोनवणे.
बरं.
विकास भास्कर सोनवणे.
काय दादा, कसं वाटतंय तुम्हाला आज तुमच्या बैलांनी?
हे आमचे आनंद अश्रू आहे.
हां,
आमचे आनंद अश्रू आणि ह्या दादांमुळे ना आमचे ते आनंदातले अश्रू बाहेर पडले.
बरं बरं, असू द्या, आनंद साजरा करा. असंच तुम्हाला पैऱ्याला आता अडचण येणार नाही. बैलाचं नाव काय म्हणाल तुम्ही दादा?
सोन्या.
सोन्या. आणि कुठल्या खांदी पळतो?
उजवीचा पळतो,
उजवी आणि उजवीचाच फक्त पळतो.
उजवीचाच पळतो. हो हो, पब्लिकवर.
ठाम आहे उजवीला पब्लिक.
हा,
आता नंबर काय, मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
7350 970 916.
हां, बरं, 916.
हो,
आणि किती दिवसाच्या गॅपने पळवता आपण?
आम्ही आमच्याकडं 4-5 दिवसांनी पळवतो.
ह्या भागातनं तुम्हाला पायऱ्याची मागणी आली, चांगला बैल पळणार असेल तर करणार पायरा?
बघू, विचार करू.
विचार करू. मित्रांनो, ह्यांनी नंबर पण सांगितलेला आहे, निश्चित ह्यांना फोन करा. सर्वसामान्य कुटुंबातले शेतकरी आहेत. आज त्यांचे आनंद अश्रू तुम्ही बघितलेले आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. ड्रायव्हरनी गाडी कशी चालवली दादा?
एकदम छान, एकदम छान,
एकदम छान चालवली. ह्या भागात येऊन कसं वाटलं तुम्हाला?
एकदम अप्रतिम वाटलं.
आणि तुमचा आज बैल छकडीला पळाला, त्याच्याबद्दल कसं वाटलं सांगा.
हो, छान वाटलं, छान वाटलं.
वाटत होतं का छकडीला एवढा पळेल म्हणून?
नाही नाही,
तिकडे कशात पळतो?
गोड्यात
गोड.
गोड्यात पण रिंगी असेल ना?
हो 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 हो.
नाशिक रिंगीमध्ये पळतो. वा, चालतंय, धन्यवाद दादा. दादा बाकी काय सांगाल, कसं काय पैरेकरी पण पैरेकरीनं सुद्धा आनंद अश्रू ना?
सांगण्याचं तात्पर्य हे की माझं मूळचं गाव जालना, बरोबर.
हां, जालना आहे तुमचं. बर
आमच्या इकडं होतात शिर्ती, पण सेकंदाच्या होतात.
बर, सेकंदाच्या.
हो, मग आता आमचे मित्रपरिवार बंटी शेवाळे, अमोलदादा गायकवाड, पप्पू तात्या गायकवाड, बंटी वारे, हे मित्रपरिवार आम्ही जायचं.
हां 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 हां,
त्यांचा एक हरण्या बैल म्हणून होता, मग त्या हरण्या बैलासंग आम्ही जायचो.
बर बर
पण ते मला छंद लागायचा. आता मूळचा मी शेतकरीच आहे आणि शेतकरी असल्यामुळं मला बैल सांभाळायचा किंवा नंदी सांभाळायचा मला लय आनंद आहे की बाबा एखादी वस्तू आपल्यापाशी पाहिजे.
बर
मग ते काय नाव आहे बघा, पैसाही सर्वस्व नसतं.
बरं
आता या दादाने फोन केला, आम्ही आमची काय वादी दिली नाही किंवा तिने आमच्याकडून वादी घेतलेली नाही.
बर बर.
फक्त एक गरिबाचे बैल पळालेत आज आणि हो आमचा आनंद असा म्हणजे नाही का, आम्हाला आज असं वाटतंय की आम्ही खरोखरच म्हणजे आतून बहरलो आम्ही आता.
आनंद अश्रू पण आणि पाऊस पण.
वरचा हो बघा, मेघराजा पण आमच्यावर बरसलाय.
वरचा वरुणराज पण, वरुणराजा पण तुमच्यावरती आनंद आहे.
हो, म्हणून आम्हाला आनंद, एकदम आनंदी आनंद आहे आम्ही.
वा वा, धन्यवाद.
हो.